एकाँग मिशन एकाँग मिशन, मिशन। तुमच्या मिशनला पाठिंबा देण्यासाठी शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे इथे उपस्थित आहेत आणि जिथे उद्धव ठाकरे उपस्थित असतात ती लढाई आपण नक्कीच जिंकतो सुभाष देसाई साहेबांनी सगळ्यांच्या पेन्शनचा हिशोब काढलेला आहे मला पेन्शन मिळणार हे त्यांनी मला सांगून टाकलेलं आता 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 आहे खासदार मिलिंद नार्वेकर नवीन आमदार आहात त्यांची पेन्शन सुरू झाली पण आमच्या पेन्शन पेक्षा आम्हाला जे समोर हा जो तमाम मराठी माणूस असलेला त्याच्या पेन्शनची चिंता सगळ्यात नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री आहेत नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री आहेत त्यांना किती पेन्शन मिळणार हे जेव्हा सुभाष देसाई सांगत होते तेव्हा माझ्या मनात आलं हे का पेन्शन वर जगतात का ह्यांची पेन्शन गौतम कडून येते आम्हाला आमच्या हक्काची पेन्शन पाहिजे अरे माझा आवाज येतोय रे नरेंद्र मोदीचा एक नारा होता अच्छे दिन आहे गे हमको हमारे पुरा दिन पुराने दिन चाहिए और पुरानी पेन्शन चाहिए तेव्हा मित्रांनो आप चा ही आपली एकजूट अशीच ठेवा कोणाच्या बापाची हिंमत नाही तुमचे हक्क हिरावून घेण्याची आणि तुमची पेन्शन हिरावून घ्यायची या व्यासपीठावरती संपूर्ण शिवसेना उपस्थित आहे आणि शिवसेनेनं कायम कामगारांच्या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासाठी संघर्ष केला लढे दिलेले आहेत आणि हा कोणताही लढा कामगारांचा अपयशी ठरला नाही आम्ही सतत हे लढे जिंकत आलो म्हणून हा महाराष्ट्र आणि मराठी माणसाची एकजूट आज टिकून आहे ही एकजूट अशीच ठेवा आपलं सरकार येत आहे आपला मुख्यमंत्री होतोय आणि आपल्या मनातला मुख्यमंत्री व्यासपीठावर बसलेला आहे आपल्या पेन्शनचं जुन्या पेन्शनचं काम झाल्याशिवाय राहणार नाही इतकंच सांगतो आणि तोरतो आपली रजा